संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार शिंदेंना यावेळी अटकेची भीती होती आणि त्याचाच फायदा घेत शिंदे यांनी पक्ष बदलला. शिंदे यांच्या या निर्णयावर राऊत यांनी तीव्र टीका केली आहे. शिवसेनेच्या एकतेला धक्का पोहोचवण्याचा आरोप केला. त्यावेळी असलेल्या राजकीय परिस्थितीवर राऊत यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि शिंदे यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. राऊत यांचे हे वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय बनले आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पहा.
कोणता उठाव केला होता? अरे कोणता कोणता उठाव केला होता? काय कुठे रेकॉर्ड आहे का? कधी? हा कायम प्रश्न आहे, कधी? पण जे आंदोलन ते म्हणतायत त्या आंदोलनात 40 लोकांची यादी आहे जेलमध्ये गेली त्यांची. त्यात मला एकनाथ शिंदे यांचं नाव कुठेच दिसलं नाही. जसं भारतीय जनता पक्षाचं नाव स्वातंत्र्य लढ्यात दिसलं नाही, तसंच एकनाथ शिंदे त्यांच्याकडे सीमा भागाचा कार्यभार होता मंत्री म्हणून. तेव्हा जर जे गृहस्थ त्या भागात गेले नाहीत त्यांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा करा? मुख्यमंत्री असतानाही गेले नाहीत, कारण त्यांना अटकेची भीती वाटत त्यावेळेला.